आज की नाही माझ्याकडं मेसचा एक डबा असा होता की त्यांना खोबरं आणि लसूण न घालता अंड्याचं चमचमीत असं कालवण बनवायचं होतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना खोबरं लसूण न घालता एक सिक्रेट पदार्थ घालून हे अंड्याचं कालवण बनवलं आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी, पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक कढई ठेवलेली आहे आणि कढई मी ऑलरेडी गरम करायला ठेवली होती. त्यामध्ये दोन चमचे बेसन घालून घेतलेले. तर बेसन का घातलेले, कारण बेसन असं भाजून घेतलं ना तर बेसनाचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्णपणे असा निघून जातो. आणि मी सुरुवातीलाच आहे ना बघा अंडी उकडून घेतली होती. तर ही जी रस्सा भाजी बनवणार आहे मी तर ती दोन जणांसाठी बनवणार होती, म्हणून फक्त आहे ना दोन चमचे बेसन घेतलेले. आणि बेसन आहे ना हलकासा रंग चेंज होईपर्यंत छान असं खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता बेसन भाजून झालं की त्याच कढईमध्ये ना दोन चमचे तेल घालून घेतलेले. तर अंड्याचं आपल्याला कालवण बनवायचं होतं आणि थोडंसं चमचमीत बनवायचं होतं, म्हणून मग मी इथे आहे ना बघा दोन चमचे तेल घालून घेतलेले आणि पुष्कळ असा कांदा घालून घेतलेला आहे. आणि कांदा आहे ना छान असा लवकर भाजण्यासाठी त्यामध्ये मीठ घालून घेतलेले. मीठ असं घालून घेतलं ना तर कांदा अगदी पटकन भाजला जातो आणि जी कुठली भाजी बनवायची असेल ना ती सुद्धा आहे ना अगदी झटकीपट तयार होते. तर बघा कांदा हलकासा लालसर झालेला आहे आणि यामध्ये ना एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर मी फक्त आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, यामध्ये खोबरं किंवा लसणाचं किंवा कांद्याचं वाटण अजिबात घातलेलं नाहीये. आता यामध्ये एक चम यामध्ये ना एक टोमॅटो घातलाय मीडियम साईजचा आणि अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. आता बारीक कट केलेला असला ना तरी त्याला थोडासा स्मॅश करून घ्यावा लागणारच आहे. आता यावर आहे ना मी झाकण ठेवते, त्याच्यामुळे ना टोमॅटो छान असा मऊसूद होईल. तर बघा एक वाफ काढ्या काढल्यामुळे ना टोमॅटो छान असा मऊसूद झालेला आहे. आणि खरं सांगते ही जी मी ग्रेव्ही बनवली ना, भाजी बनवली ना, त्याची टेस्ट इतकी भारी झाली ना. आणि ज्यांना ही भाजी दिली, ज्यांना हा डबा दिला ना मी, त्यांना असं वाटलंच नाही की ही भाजी मी घरी बनवली. अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखी ही भाजी करून तयार झाली बरं का. आता इथं ना भाजलेलं बेसनचं पीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आहे ना एक चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे आमचं घाटी साईडचा लाल तिखट घातलेले आणि अगदी थोडंसंच मी बघा पाणी घातलेले मसाला शिजण्यासाठी, नाहीतर मग काय होईल ना मसाला आहे ना त्याचा कच्चेपणा या भाजीमध्ये उतरेल. आता यामध्ये ना तुम्हाला कितपत पातळ नाहीतर कितपत घट्टसर हवी असेल त्यानुसार तुम्ही याचं पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त करू शकता. आता पाण्याला आहे ना हलकीशी उकळी आली की यामध्ये ना एक चमचा गरम मसाला घातला, थोडीशी कोथिंबीर घातली आणि बघा छान अशी खळखळून उकळी यायला लागली की यामध्ये ना उकडलेली अंडी ती घालून घेणार आहे. तर मी अंड इथं ना अजिबात फ्राय करत बसले नाही, डायरेक्ट आपली अंडी उकडली आणि घालून घेतली. आणि ना खरं सांगते या भाजीला ना वेळसुद्धा जास्त लागत नाही, अगदी कमी वेळेत कमी साहित्यात आणि मस्त अशी दाटसर अंडा करी म्हणू शकता किंवा अंड्याचं कालवण म्हणू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला काही नाव देऊ शकता. आणि यावर एक झाकण ठेवते आणि मस्त आहे ना एक उकळी चांगली खळखळून काढून घेते, म्हणजे अंडं आणि जे मसाले घातलेत ना ते छान असे मिळून येतील. यावरती आहे ना अगदी थोडीशी अर्धा चमचा मी कसुरी मेथी घातलेली आहे. तर तुम्ही कधी आहे ना अंड्याच्या ग्रेव्हीला नाहीतर अंड्याच्या कालवणाला कसुरी मेथी जर घालून बघितली नसेल ना, नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.